रसिक हो नमस्कार. महाभारतातील स्त्री विश्व या मालिकेत मी आपल्या भेटीस घेऊन येत आहे महाभारतातील अनेक परिचित अपरिचित स्त्रिया, त्यांच्या जीवनाचे मनोव्यथेचे यथार्थ दर्शन आपणास या ऑडिओ व्हिडिओच्या माध्यमातून देण्याचा माझा प्रामाणिक प्रयत्न आहे. महाभारत या प्रचंड ग्रंथाच्या आख्यान उपाख्यानामध्ये आपल्याला असंख्य स्त्रिया भेटतात. महाभारतातील या स्त्रियांची, त्यांच्या मनोविश्वाची माहिती आपणा सर्वांना व्हावी यासाठी माझा हा अल्पसा प्रयत्न. सुदर्शना. सुदर्शनेची कहाणी महाभारतात दोनदा येते. पहिल्यांदा सभापर्वात व नंतर अनुशासन पर्वात. पात्र तीच असली तरी वृत्तांतात मात्र थोडा फरक आहे. सभापर्वात येणारा मजकूर असा आहे. महिष्मती नगरीचा राजा नील नेहमी अग्निहोत्र करीत असे. त्याची अत्यंत लावण्यवती कन्या सुदर्शना त्याच्या मदतीला म्हणून ती नेहमी त्याच्याजवळ बसत असे. तिला बघून अग्नी कामासक्त झाला. तिने पंख्याने कितीही वारा घातला तरी तो प्रज्वलित होत नसे. परंतु ओष्टद्वय एकत्र करून तिने फुंकर घातली तर तो लगेच पेट घेई. तिने जणू त्याचे चुंबनच घेतले असा त्याला भास होई. त्याच्या वासना अनावर झाल्यामुळे एकदा त्याने ब्राह्मण वेश धारण केला व सुदर्शनेस आपली आसक्ती बोलून दाखवली व तिच्याशी समागम करण्याची इच्छा प्रकट केली. सुदर्शनेनेही त्याचा स्वीकार केला. हा त्यांचा चोरटा प्रणय राजवाड्यात कुणालाच माहिती नव्हता. हा प्रकार राजाच्या जेव्हा लक्षात आला तेव्हा त्याने धर्मशास्त्राप्रमाणे अग्नीस शिक्षा केली. त्यामुळे अग्नी खूप संतापला. त्याचा क्रोध व अकराळ विक्राळ स्वरूप बघून नील अतिशय घाबरला. त्याने अग्नीसमोर दंडवत घातला. त्यानंतर त्याने एका सुमुहूर्तावर आपल्या कन्येचा अग्नीशी विधिवत विवाह लावून दिला. अग्नीने प्रसन्न होऊन राजाला वर मागून घेण्यास सांगितले. तेव्हा राजाने आपल्या सैन्यास कुठल्याही शत्रूकडून कसलेही भय नसावे असा वर मागून घेतला. तेव्हापासून कुणीही महिष्मती नगरीवर हल्ला केला तर अग्नी त्यांना दग्ध करी.
त्यानंतर महिष्मती नगरीतील स्त्रियांना आपल्या इच्छेप्रमाणे आवर घालणे पुरुषांना अशक्य झाले. त्यांच्या वर्तनावर निर्बंध घालणे कोणाला जमायचे नाही. असा जणू वर मिळाल्यामुळे त्या स्वैरिणी बनल्या व मनसोक्त संचार करू लागल्या. अनुशासन पर्वात येणारा वृत्तांत मात्र थोडा वेगळा आहे, तो पुढील प्रमाणे. इक्ष्वाकू वंशात दुर्योधन नावाचा राजा होता. तो अत्यंत मधुरभाषी, दानशूर, युद्धात अजिंक्य, यज्ञ करणारा आणि निर्मत्सरी होता. त्याच्या राजधानीचे नाव महिष्मती होते. देवसरिता नर्मदा त्याच्या प्रेमात पडली व तिने त्याच्याशी विवाह केला. नर्मदेला दुर्योधनापासून एक अत्यंत लावण्यवती कन्या झाली. तिच्या एवढी मोहक स्त्री तिच्यापूर्वी जन्मास आली नव्हती. तिचे नाव त्यामुळे सुदर्शना असे ठेवण्यात आले. तिला बघून अग्नीला तिच्याबद्दल मोह निर्माण झाला. यज्ञसमयी पित्याला मदत करण्यासाठी ती तिथे बसत असे. तिचे रूप व वर्तन अग्नीला लोभस वाटले. त्याने ब्राह्मणाचे रूप घेऊन दुर्योधनाजवळ तिला मागणी घातली. तो ब्राह्मण दरिद्री आहे असे वाटून व तो क्षत्रिय वर्णाचा नसल्यामुळे राजाने त्याला नकार दिला. त्यामुळे राजाच्या यज्ञातून अग्नी नाहीसा झाला. त्यामुळे राजा अत्यंत दुःखी झाला व हे असे का झाले असेल याचा तो दिवस रात्र विचार करू लागला. त्याच्या सांगण्यावरून पुरोहितांनी अग्नीची उपासना केली व ते त्याला शरण गेले. तेव्हा अग्नी म्हणाला, मला सुदर्शना भार्या म्हणून हवी होती, परंतु राजाने माझी उपेक्षा केली. त्यांनी येऊन राजाला अग्नीची इच्छा सांगितली. राजाने ती सहर्ष मान्य केली, परंतु कन्याशुल्क म्हणून त्याच्या घरात अग्नीने सतत वास्तव्य करावे असे सांगितले. त्यामुळे त्याचे म्हणणे शिरसावंद्य मानून अग्नी त्याचा घरजावई झाला. अग्नी व सुदर्शना यांना जो पुत्र झाला त्याचे नाव सुदर्शन ठेवण्यात आले. तो अत्यंत देखणा असून पूर्ण चंद्राप्रमाणे आकर्षक होता. तसेच तो अत्यंत बुद्धिमान असून त्याने वेद व वेदांगाचा यथासांग अभ्यास केला होता. सुदर्शना व अग्नीच्या संबंधामुळे महिष्मती नगरीतील स्त्रिया स्वैराचारी होत्या असे महाभारतकार म्हणतात. स्त्रीवर अंकुश नसला तर ती बिघडते, हा पुरुषी दृष्टिकोन येथे अधोरेखित होतो.
पुरुषांवर कुणाचाही अंकुश नसतो तरी ते मग संयमी कसे राहतात किंवा ब्रह्मचर्याचे पालन कसे करतात याचे स्पष्टीकरण मात्र मिळत नाही. स्त्रीविषयी अनेक गैरसमजांपैकी ह्याही गैरसमजाला महाभारतकारांनी खतपाणी घातले आहे असे खेदाने म्हणावेसे वाटते. महाभारतातील स्त्री विश्व, लेखिका डॉक्टर निलिमा निशाणदार, सतारवादन उमा निशाणदार आणि वाचक स्वर होता ॲडव्होकेट प्रेरणा देशपांडे. मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ ऐकण्यासाठी, बघण्यासाठी आपण माझ्या Navprerana Entertainment या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तुमची ही छोटीशी कृती मला खूप आनंद देते आणि नवनवीन व्हिडिओ बनवण्याची प्रेरणा देते. धन्यवाद.